श्री दत्त महात्म्य अध्याय 34वा. अलर्काने वंदन करून सिद्धी ओळखण्याची लक्षणे विचारली. तेव्हा दत्त म्हणाला की अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशिता आणि वशिता अशा 8 मुख्य सिद्धी आहेत. अणुप्रमाणे सूक्ष्म होणे, विशाळ रूप घेणे, पर्वताप्रमाणे जड होणे, पूज्यत्व मिळणे, कापसाप्रमाणे हलके होणे, वस्तूचा साठा वाढणे, दूरदृष्टी व दूरची वस्तू हाती येणे, शरणागताचे रक्षण करणे व जीवांना वश करणे, पाण्यावरून व आगीतून चालणे अशा गोष्टी त्यांच्यामुळे साध्य होतात. अशा अजून 10 उपसिद्धी आहेत. त्यांच्या सहाय्याने देखील चमत्कार करता येतात. शिवाय उपजत सिद्धी, औषधी वनस्पतीमुळे मिळणाऱ्या सिद्धी अशाही असतात. त्याखेरीज तपसिद्धी, मंत्रसिद्धी अशा सर्व योगसाधनेमुळे आपोआप मिळतात. पण ही सर्व विघ्ने आहेत एवढे मात्र विसरता कामा नये. धारणेनंतर सगुण रूपाचे ध्यान करावे असे सांगून त्या रूपाचे वर्णन केले. त्या ध्यानाची वस्तुशक्ती सांगून पुढे तो म्हणाला की सगुण ध्यान झाल्यावर त्यातूनच निर्गुणाचे ध्यान साधते. नंतर पुढे समाधी व तिचे फळ जीवनमुक्ती होय. मग मरणच नाही तर जन्म कुठला? त्याला कर्मबंधनच नसते. तो जिवंतपणीच ब्रह्मरूप होतो. म्हणून ज्ञानी, तपस्वी यांच्यापेक्षाही योगी श्रेष्ठ असतो. असे सांगून अलर्काने योगीच व्हावे असा आग्रह दत्ताने केला. मग योग्याने कशा प्रकारे वागावे असे विचारता दत्त म्हणाला की मितभाषण करावे, पण बोलण्यापूर्वी शास्त्र जाणून घ्यावे. विषयांचा विचारही करू नये. लोक आग्रह करतात किंवा गावजेवण असते, सोयर किंवा सूतक असते, तिथे कधी भिक्षा मागू नये. लोकांची जेवणे आटोपली की भिक्षेसाठी निघावे. काही घरी भरपूर वाढतात, काही जागी हेटाळणी करून वाढतात, पण त्याचे सुखदुःख मानू नये. फार पुढे न जाता अंगणातच उभे राहावे. जिथे 7 दिवस नकार मिळेल तिथे कधीच पाऊल टाकू नये. 3च घरी भिक्षा घ्यावी, पण नित्य नव्या जागी जावे. एकाच घरी भरपूर मागू नये. तांदूळ कणी, सातू, कंदमुळे, फळे व दूध, ताक वगैरे घ्यावे. दुपारी एकच वेळ जेवावे. अर्धे पोट भरेल एवढेच खाऊन त्याचा अर्धभाग पाणी प्यावे. दुसऱ्या दिवसाकरता अगर रात्रीकरता अन्न साठवू नये. शास्त्रवचन न करता तात्पर्य ओळखावे. लोकांमध्ये न गुंतता अलिप्त असावे. अध्याय 34 समाप्त.